आपण पाहताय News eighteen लोकमत. अहमदनगरच्या लोणी भागात वनविभागाचा एक अजब प्रकार समोर आलाय. बिबट्याला पकडण्यासाठी लावलेल्या पिंजऱ्यात चक्क कुत्र्याचं निरागस पिल्लू ठेवण्यात आल्याचं समोर आलंय. तरतूद असतानाही पिंजऱ्यात बोकड किंवा शेळी का ठेवली नाही असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. बिबट्याच्या हल्ल्यामध्ये गेल्या पंधरा दिवसात दोन लहान मुलांना आपला जीव गमवावा लागलाय. या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी Harish Dimote यांनी.
अहमदनगर जिल्ह्यातील लोणी परिसरामध्ये गेल्या दहा पंधरा दिवसांपासून बिबट्यांनी धुमाकूळ घातलाय आणि बिबट्याच्या हल्ल्यामध्ये जवळपास दोन मुलांचा मृत्यू देखील झालाय. मी आता महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या लोणी गावात आहे आणि आपण हे जे घर बघतोय याच्या पाठीमागेच महसूल मंत्र्यांचं घर आहे आणि त्याच्या बाजूलाच आता या ठिकाणी वन विभागाने पिंजरा लावलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर अशा प्रकारचे जवळपास सोळा ते अठरा पिंजरे लोणी आणि सादतपूर या परिसरामध्ये लावलेले आहेत. आपण जर बघितलं तर लोणीतला एका नऊ वर्षाच्या मुलावरती बिबट्याने हल्ला केलेला होता, त्यामध्ये त्याचा मृत्यू झालाय. तर सादतपूर परिसरामध्ये एका चार वर्षीय मुलाला बिबट्याने ठार केलाय. आता हा जर आपण पिंजरा बघितला तर याच्यामध्ये बिबट्याच्या साठी जे भक्ष्य ठेवण्यात आलेलं आहे किंवा त्याला आकर्षित करण्यासाठी, तर ते एक निरागस छोटंसं कुत्र्याचं पिल्लू आहे, हे या पिंजऱ्यामध्ये ठेवलेलं दिसतंय. खरं तर हे योग्य आहे का हा प्रश्न आहे, कारण बिबट्या हा मोठा प्राणी खात असतो आणि त्याच्यासाठी खरं तर इथे बोकड किंवा मोठं कुत्रं ठेवायला पाहिजे होतं. हा पिंजरा या ठिकाणी ठेवलेला आहे. बिबट्या मात्र या कुत्र्याकडे आकर्षित होईल की नाही माहित नाही, मात्र हा गलथान कारभार कुठेतरी वन विभागाचा दिसतोय, त्यामुळं याची चौकशी होणं गरजेचं.
आणि थेट जाऊया.